सिद्धनाथ यात्रा जिल्ह्यात आदर्श बनवणार असल्याचं जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी म्हटलंय. यात्रा नियोजन बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांचे म्हसवडकरांना केलं सहकार्याचं आवाहन. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी देवीचा रथोत्सव येत्या 2 डिसेंबर रोजी संपन्न होत आहे. यानिमित्त शहरात भरणाऱ्या यात्रेच्या नियोजनाच्या बैठकीत जिल्हाधिकारी डुडी बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, तालुका वैद्यकीय लक्ष्मण कोडलकर, पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, रथाचे मानकरी बाळासाहेब राजेमाने, जयसिंह राजेमाने, तेजसिंह राजेमाने, ॲडव्होकेट पृथ्वीराज राजेमाने, सयाजीराजे राजेमाने, गणपतराव राजेमाने, माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा, माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी, कैलास भोरे, इंजिनियर सुनील पोरे, सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी, डुबल मानकरी व म्हसवडकर नागरिक आदी प्रमुख उपस्थिती होती. म्हसवडची सिद्धनाथ यात्रा यंदा आदर्श यात्रा करण्यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. याशिवाय यात्रा संदर्भात यापूर्वी माणच्या प्रशासनाने बैठक घेऊन सर्व विभागांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे अंमलबजावणी न झाल्यास मात्र संबंधित विभागावर हमखास कारवाई केली जाईल, असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
सिद्धनाथ यात्रा अनुषंगाने आज सर्व विभागाची मीटिंग घेतली आपण. त्याच्यामध्ये नगर परिषद, महसूल विभाग, ग्रामीण विकास विभाग, आरोग्य विभाग, ST महामंडळ, MSRDC, PWD सर्व आणि त्याच्यासोबत बाकी जे मंदिरचे ट्रस्टी किंवा बाकी लोक आहेत ते सर्व या मीटिंगमध्ये उपस्थित होते. सर्व लोकांना त्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती. मागच्या वेळी आपण काही वेगळे पद्धतीचे नियोजन केले होते मागच्या वर्षी, तर त्याच पद्धतीने नियोजन यावेळी सुद्धा करण्यासाठी सांगितलं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्टी जी असतात ते असतात पाणीबद्दल व्यवस्था असणे, पार्किंगची व्यवस्था असणे, आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असली पाहिजे. त्याच्याशिवाय स्वच्छता सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि एकदा यात्रा संपली तर त्याच्यानंतर सुद्धा स्वच्छता तत्काळ झाली पाहिजे. तर त्याच्या अनुषंगाने वेगवेगळे नियोजनबद्दल सूचना दिलेली आहे. स्पेशली स्वच्छतासाठी संपूर्ण जिल्ह्याचे जे आमचे कर्मचारी आहे, वेगवेगळे नगर परिषद किंवा ग्रामपंचायत, नगरपंचायतमध्ये काम करतात, त्यांना या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. जवळचे जे नगर परिषद किंवा महापालिका आहे तिथून सुद्धा आम्ही काही शौचालय इकडे या ठिकाणी मुव्हेबल टॉयलेट्स उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारचा स्वच्छताबद्दल त्रास नाही झाला पाहिजे. पार्किंगची व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे. बसेस जे आहे, ST महामंडळाला सूचना दिलेली आहे की नवीन आणि चांगली बसेस जे आहेत ते उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून बस बंद नाही पडली पाहिजे आणि जे श्रद्धालू जे येणार आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित पोहोचले पाहिजे आणि परत पण व्यवस्थित गेले पाहिजे. आणि याच्याशिवाय पोलीस विभागाने सुद्धा त्याची सूचना दिलेली आहे की पार्किंगची व्यवस्था असेल किंवा जे लोकांचा मुवमेंट असेल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी निर्माण नाही झाली पाहिजे. शेवटी आमचा उद्देश असा आहे की हा यात्रा मध्ये मोठ्या प्रमाणावर साताराचे बाहेरचे लोक येतात, आणि इकडचे जे आपली कामगिरी आहे ते बघून ते सातारा जिल्ह्याचे प्रशासन आणि इकडचे जे लोक आहेत त्याच्याबद्दल एक प्रतिमा निर्माण करतात, इमेज निर्माण करतात. तर त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने नियोजन प्रशासनाने केलं पाहिजे, म्हसवडचे जे लोक आहेत त्यांनी केलं पाहिजे, जेणेकरून ते एक चांगला मेसेज घेऊन बाहेर जातील. एक आदर्श यात्रा आपण या ठिकाणी पार पाडू. तर त्याच्या अनुषंगाने संपूर्ण नियोजन प्रशासन आणि त्याच्यासोबत म्हसवडचे जे नागरिक आहेत ते मिळून करत आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य जे आवश्यक आहे. आणि त्याच्या अनुषंगाने मी हाच आवाहन करू इच्छितो की म्हसवडचे सर्व जे नागरिक आहेत त्यांनाही प्रशासनाची मदत करावी आणि आपल्या सातारा जिल्ह्याचं आणि म्हसवड जिल्ह्याचं एक चांगलं नाम साताऱ्याच्या बाहेरून जे येणारे लोक आहेत त्याच्यामध्ये मध्ये जाईल तसा नियोजन आपण करून एक चांगली यात्रा पार पाडू. या मार्गाची मी सध्या मीटिंग घेण्याच्या अगोदर पाहणी केलेली आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला काही त्रुट्या दिसल्या, काही खड्डे वगैरे होते, डामर टाकली होती पण ते व्यवस्थित नव्हती, त्याला लूज आहे अजूनही. तर त्याच्याबद्दल PWD आणि MSRDC त्या दोघांनाही सूचना दिलेली आहे की उद्या संध्याकाळीपर्यंत त्यांना एकदम व्यवस्थित करून आमच्याकडे त्यांना कंप्लीट रस्त्याचा व्हिडिओ पाठवायचे आहे, जेणेकरून आपल्याला हँडशोर येतील की त्यांना रस्ता जे आहे ते व्यवस्थित केलेला आहे. MSRDC जे रस्ता आहे तिथे सुद्धा काही ऍक्सिडेंट पॉईंट्स आहे आणि त्याचे जे लेवल्स आहे ते थोडं वर खाली आहे, थोडं इन्क्लाइंड आहे, तर ते सुदृढ करणे आवश्यक आहे. तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही वेगळी मीटिंग उद्या सुद्धा आमच्या ऑफिसमध्ये MSRDC जे प्रमुख आहे त्यांना बोलून घेत आहोत आणि त्यांना सुद्धा 2-3 दिवस इकडेच ते मुक्काम करतील, त्याच्या अनुषंगाने त्यांना डायरेक्शन दिले जाईल आणि रस्त्याची कुठल्याही प्रकारची अडचण यात्रेच्या अगोदर संपतील त्याची खात्री आम्ही जिल्हाधिकारी म्हणून घेत आहोत.